नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत?
नमस्कार, मी संगीता. माझ्या किचनमध्ये मैत्रिणी अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे आणि माझ्या छान छान व्हिडिओ पाहत जा.
मजेतच राहा. छान छान माझ्या व्हिडिओ पाहत जा.
पहा, इथं मी म्हणतात ना भोपळ गाऱ्या बनवायच्यात आपल्याला, मग त्या कशा बनवायच्यात.
चला आज कोणती रेसिपी हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. पहा इथं डांग्या भोपळा.
इथं मी भोपळा घेतलेला आहे आणि त्याच्या चार शिट्ट्या कुकरमध्ये लावून करून घेतलेला आहे.
आता आम्ही याला डांग्या भोपळाच म्हणतो, तुम्ही काय म्हणता माहीत नाही आहे.
पाहू शकता तुम्ही, अगदी पूर्णागत हा भोपळा शिजलेला आहे मैत्रिणींनो.
अगदी चार शिट्ट्या करून घेतल्यात बघा, अगदी मऊसूद असा, अगदी वाफेवर शिजला आहे.
आणि हा भोपळा आपल्याला नेहमी नेहमीच खायला नाही भेटत बरं का, सीझनलाच खायला भेटतो.
आणि तो लावताना नाही त्या डब्यात पाणी घातलं नाही काय, वाफेनेच त्याच्यात पाणी झालेलं आहे.
मग आपल्या आणि अजिबात ह्याच्यात पाणी वगैरे ठेवलं नव्हतं मी, तरी वाफेने पाणी झालेलं आहे एका डब्यात.
ते बी मी ओतून काढते, पाहू शकता तुम्ही. म्हणजे खालच्या डब्यातच पाणी उतरलं आहे आणि वरच्या डब्यात काहीच नाही बरं का.
पाहू शकता तुम्ही, मी ते ओतून काढलेलं आहे. आता हा भोपळा आपल्याला अगदीच थंड करून घ्यायचा आहे बघा,
अगदी वाफेव असा हा अप्रतिम चवदार हा भोपळा शिजतो.
खूप गरम आहे तरीही मी तसंच काढणार आहे.
पहा
पाहू शकता तुम्ही, बघा सहज असे खापा निघतात.
मग चला आता हा भोपळा तर गरमच आहे ना, आपल्याला पूर्ण त्याची सालही काढून घ्यायची मैत्रिणी.
भोपळा अगदी छान पद्धतीने मऊसूत शिजला आहे, पाहू शकता तुम्ही.
पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी त्याची साल काढून घेणार आहे.
आणि आता आपण त्याचा पूर्ण असा गर काढून घेऊया.
पहा अजिबात वायाला घालवायचा नाही आहे.
अगदी पूर्णासारखा शिजलेला भोपळा आहे, पाहू शकता. मी अशा पद्धतीने संपूर्ण भोपळा काढून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे बघा, फक्त साल राहते, सहज निघतो हा भोपळा.
हे बघा अशा पद्धतीने पूर्ण मी ह्याची साल काढून घेणार आहे मैत्रिणी.
आणि त्याशिवाय न पाणी टाकता आपल्याला शिजवायचा हा, आणि त्याची चवही खूप अप्रतिम लागते बरं का.
पाहू शकता अगदी ते काढतानाच सालच निघते, बाकीचं सगळं मटेरियल खालीच राहते डब्यात.
इथं मी तुम्हाला दोन प्रकारच्या भोपळगाऱ्या करून दाखवणार आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही.
तर हे बघा खूपच गरम आहे आणि चटकेसुद्धा बसतात हाताला मैत्रिणी. पाहू शकता. हे बघा दुसरी बी साल निघाली.
आणि दोन्ही प्रकारच्या खूपच छान होतात बरं का.
काही प्रॉब्लेम नाही आहे, आपल्याला फक्त याची थोडं थोडं काढून घ्यायचं आणि बाकीचं सगळं हे करायचं आहे.
पूर्ण असं काढून घेणार आहे बघा, संपूर्ण काढलं आहे.
पहा बरं आता मस्तपैकी असं मी जरा सुरणीत जरा गरम आहे, हात नाही लावू शकत कारण की जास्त चटके बसतात.
आणि आता थोडासा हाताने मॅच करणार आहे. भोपळगारी करायला खूपच सोपी आहे ही
मी जरा हातानेच हे कर सुरणी थोडंसं मॅच करणार आहे.
आणि खरंच खूप छान आहे.
आता हे मॅच करून झालं की इथं घेतला आहे मी अर्धा किलो गूळ.
आता इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, पाहू शकता मैत्रिणी. अर्धा किलो गूळ मी हा किसून घालणार आहे, पण हा अर्धा किलो एवढा आपल्याला काही घालायचा नाही आहे.
पण हा अर्धा किलो गूळ एवढा काय घालणार नाही आहे, जास्त होईल त्याला. पावशेरच गूळ आपल्याला घालायचं म्हणजे निम्मा, त्याच्यातला निम्मा आपल्याला हा गूळ घालायचा आहे.
अर्धा किलोमधला आतपाव तरी गूळ मी काढून ठेवणार आहे, पाहू शकता.
पहा
अगदी भरपूर गोड असं लागणार आहे.
आणि आपल्याला बनवायची भोपळघारी. आता भोपळघारी म्हणल्यावर आता गावच्या ठिकाणी कसं बनवतात म्हणजे भोपळघाऱ्या ह्या दोन प्रकारच्या होतात.
आता पूर्ण गूळ हा मी असा कट करून घेणार आहे पहा सुरीने. आणि तुमच्याकडे जर किसणी असेल किसणीने किसून घेऊ शकता,
मग मी तुम्हाला ते दोन्ही प्रकार मैत्रिणींनो दाखवणार आहे बरं का.
आणि किसणी जर नसेल तर गोट्याने किसला तरी चालेल.
अप्रतिम अशा होणाऱ्या ह्या भोपळघाऱ्या पहा बरं.
हो का, आत पावला वर गूळ मी हा ठेवलेला, मी पावशेर गूळ निघाली आता.
आणि भोपळघाऱ्या कोणाला नाही आवडत, अगदी महिनाभर टिकेन अशा ह्या भोपळघाऱ्या अगदी डब्यामध्ये आपण पॅकबंद डब्यामध्ये त्याला ठेवू शकतो.
आता इथं कढई ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
आता इथं कढई ठेवलेली आहे मैत्रिणी पहा.
आणि हे सुद्धा मी असं पिळून टाकणार आहे हाताने, पण पिळूनही टाकलं तरी पाणी काय अजिबात निघणार नाही आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही.
आणि कढईत प्रत्येक हे मी असं दाबून हे घेणार आहे, पण अजिबात पाणी वगैरे काही निघत नाही, मी भरपूर दाबलं तरी बी. हे बघा तर तुम्हाला दिसतच असं उगाच साधारण पाणी निघतंय, पण ते स संपूर्ण मी पिळून काढणार आहे बरं का.
हे बघा, असं पूर्ण
हे बघा म्हणजे कसं आपल्याला थोडंही पाणी ठेवायचं नाही आहे.
पूर्ण असं मी कढईत टाकणार आहे बरं का.
अशा पद्धतीने हे सगळं अगदी पिळून घ्यायचं आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही.
आणि खरं सांगू का मैत्रिणी, खूप पौष्टिक, हेल्दी आणि सगळ्यांना आवडणारा
हे बघा कसं पाणी पडतंय तेही तुम्हाला दिसतंय.
हा भोपळा.
पाण्याचा अजिबात अंश ठेवायचा नाही आहे त्याच्यात.
याची भाजी करायची म्हणलं तरी भाजीसुद्धा आवडीने खातात आणि असं करायचं म्हणलं तर हे सुद्धा खूप आवडीने अगदी महिनाभर टिकतील अशा ह्या भोपळघाऱ्या आहेत, तुम्ही पाहू शकता तुम्ही.
आणि हा भोपळा अगदी छान असा पिळून घ्यायचा आपल्याला हाताने. हो का, काही दोन तीन थेंब निघतील तेवढं काढून टाकायचे.
अगदी बनवून आपण डब्यात पॅकबंद डब्यात ठेवू शकतो.
आणि तुम्हाला कसं आहे, मी संपूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे, पाहू शकता. इथं कढईमध्ये भोपळा टाकून घेतलेला आणि तो अर्धा किलो गूळ तोही आपण त्याच्यात घातलेला आहे, पाहू शकता.
अगदी छान पद्धतीने पाहू शकतो. नाही ग बाय, हिने पार वाट लावली.
आता टाकायचे चवीपुरतं मीठ आणि विलायची पावडर, हे दोन्ही मिक्स मी टाकलेले आहे, पाहू शकता तुम्ही. कारण की आपण त्याच्यात वापरणारे पीठ, त्याच्यामुळं नंतर काय मीठ टाकायचं नाही, ते आत्ताच टाकायचं आहे आपल्याला. आणि विलायची पावडर, आणि खूप छान सुगंध असा येतो बघा मस्तपैकी विलायची पावडरने, आणि खूपच भारी वाटतं. मस्तपैकी आपण हे बघा आता परतून घेऊया. आणि पुर परतायचे आपल्याला कसं तेही तुम्हाला मी दाखवते बघा. अगदी पुरणासारखं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे खूप छान पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. हे बघा मैत्रिणी, अगदीच मस्त असं झालेलं आहे आपलं पूर्णागत ते सारण. आता आपण घेणार आहे याच्यात पीठ चाळून. आता पीठही मी किती घेणार आहे दाखवणार आहे तुम्हाला अर्धा किलोचा माना, पण अर्धा किलो पीठ लागणारच नाही आहे. मी त्याला फक्त पावशेरच पीठ घालणार आहे. हो का, हे अर्धा किलोचं पीठ आहे. आणि मी त्याच्यातलं पीठही काढणार आहे, कारण की लगेच अंदाज येतो. एक साईडला हे ओतून घेते आणि बाकीचं पीठ मी काढून टाकणार आहे. कारण की तुम्ही जेवढं पीठ कमी घालसान तेवढ्या सुंदर ह्या भोपळगाऱ्या होतात पहा. त्याच्यात जास्त करून भोपळ्याचं प्रमाणही जास्तच पाहिजे आणि पिठाचं उगाच थोडंसं प्रमाण घ्यायचं. आता मी असा थोडासा मध्ये गोळा मळून घेणार आणि संपूर्ण साईडचं पीठ हे काढून टाकणार आहे बरं का पहा. आणि अगदीच निबार करायचं नाही आपल्याला, हा गोळा एकदम लूज असा मऊ ठेवायचा आहे. कारण की निबार जर केला तर आपल्या भोपळगाऱ्या अगदीच खायला बेचव लागतील मैत्रिणी. पाहू शकता आपल्याला भोपळगारी कशी बनवायची, अगदीच एकदम गुलगुलीत अशी मऊ लूस अशी बनवायची. पहा बरं, आता हे साईडचं पीठ मी संपूर्ण काढून घेतलं आहे. थोडंसं तेल टाकून थोडं तेलाने आपण मळून घेऊया बरं का. पहा बरं, सुंदर असं मळून घ्यायचं आहे.
हे बघा, अगदी गुलगुलीत असा गोळा झाला आहे, पाहू शकता तुम्ही. आपलं सारण नाही बरंच होतं आणि पहा केवढीसा गोळा झाला हा. अगदी सकाळच्या नाश्त्याला तुम्ही चार काय महिनाभर खाऊ शकता अशा ह्या भोपळगाऱ्या होतात. चला मग आता आपल्याला बनवायच्या दोन प्रकारे ह्या भोपळगाऱ्या. बघा छान असा मस्त गोळा झालेला आहे तयार. चला मग आता घेऊया आपण. इथं मी घेणार आहे पोलपट आणि पोलपटावर अंथरणार आहे रुमाल, पाहू शकता. आणि रुमाल हा कॉटनचा आहे. आणि हे बघा ओल्ला करून घेतलेला आहे हा रुमाल, अगदी स्वच्छ असा ओल्ला मस्त करून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्यावर साधारण असं पाण्याचा हात मारायचा आहे बरं का, जास्तही नाही आहे. पाणी फक्त पहिल्यांदाच मारणार आहे मी, नंतर काय पाणी मारणार नाही आहे. आता तुम्ही पाहू शकता इथं मस्त असा गोळा घेतलेला आहे पहा. आणि आपल्याला पाणी यूज करायचं नाही आहे त्याला. पाणी हे मी कसंच यूज केलं नाही मैत्रिणींनो, पार पहिल्यापासून तर शेवटपर्यंत. या आता ही भोपळगारी थापायची म्हणजे आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं बरं का. हे बघा, तेल लावून ही भोपळगारी थापायची आणि खरंच खूप छान. आणि ही भोपळगारी तर करणार आहे, त्याच्यानंतर पुऱ्यासुद्धा तुम्हाला अशाच तेल लावून थापून दाखवणार आहे करून, आणि खूप छान होतात, अजिबात तेलकट नाही, काय नाही काय नाही. हे बघा अगदी अप्रतिम अशी मी ही भोपळगारी थापून घेतलेली आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. आणि असं वरून तेल लावले पहा. आता तवा इथं ठेवलेला आहे मी. तव्यावर आता ही मस्तपैकी मी भोपळगारी टाकून घेते बघा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भोपळगारी आपण टाकून दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही मस्तपैकी. आता हिला साधारण असे होल पाडते आणि आपल्याला सोडायचे साईडने तेल. होल नाही पाडले तरी चालेल, फक्त एक मध्ये पाडला तरी चिकार होतो. आणि खरंच खूप अप्रतिम अशी ही भोपळगारी लागते. आता ह्या भोपळगारीला अगदी मंद गॅस करून परतून घ्यायची पहा आणि तिला पलटी मारायची. भोपळगारी आपली तयार होती. परत इकडे कढई ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही, कढईत तेल ओतलेलं आहे. आणि आता आपल्याला अगदी छान अशा पुऱ्या बनवायच्यात ह्या भोपळगारीच्या. खूप अप्रतिम अशा ह्या पुऱ्या पहा, अगदी गुलगुलीत.
पहा बरं सुंदर मैत्रिणी, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगा ना. अशा पद्धतीने कोण कोण भोपळघारे करतं हेही मला सांगा मैत्रिणी. खूप छान अप्रतिम असे हे भोपळघारे. पहा बरं किती छान रंग दिसतोय आणि सुंदर असा रंग आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा मस्त असा रंग आलेला आहे, खूप छान. आणि हे बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. बघा किती सुंदर आणि कलरफुल बघा आपल्या भोपळघाऱ्या आणि भोपळघारी दोन्ही प्रकारच्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. किती छान दिसतात पहा, अजिबात तेलकट नाही काय नाही, खूप सुंदर अशा अप्रतिम होतात. पाहू शकता माझ्या हाताला बी तेल लागत नाही आणि पुऱ्या ज्या केल्या त्याला बी तेलकटपणा नाही आहे. पाहू शकता अगदी महिनाभर टिकेन अशा ह्या पुऱ्या आणि भोपळघाऱ्यासुद्धा कधी बी खाऊशी वाटल्या तर खायच्या, खूपच छान. चला मग उद्या भेटूया आपण मैत्रिणींनो, बाय.